माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गावाकडे जाण्यासाठी वाहनाची वाट पाहत थांबलेल्या एका वृद्ध महिलेला मोटारीत बसून नेताना पुढे काही अंतरावर तिच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून आणि मारहाण करून तिच्या अंगावरील साडेतीन तोळे सोन्याचे दागिने आणि रोकड असा दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा ऐवज बळजबरीने लुटण्याचा प्रकार solapur पुणे महामार्गावर टेंभुर्णी येथे दिवसाढवळ्या घडला. शकुंतला शिवाजी देवकर, वय वर्ष पासष्ट, राहणार खांडवी, तालुका बार्शी यांनी याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार एका महिलेसह दोघांनी त्यांना लुटले आहे. शकुंतला देवकर दुपारी बाराच्या सुमारास टेंभुर्णी येथे बाह्यवळण रस्त्यावर गावाकडे जाण्यासाठी वाहनाची वाट पाहत थांबल्या होत्या. तेव्हा एका मोटरसायकलीत महिलेसह दोघांनी त्यांना विचारपूस केली आणि त्यांना गावाच्या दिशेने घेऊन जातो अशी थाप मारत मोटारीवर बसवले. काही अंतरावर त्या महिलेस दोघांनी शकुंतला यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांना मारहाण केली. भीती दाखवून त्यांच्या अंगावरील गंठण, बोरमाळ, कर्णफुले आदी मिळून साडेतीन तोळे दागिने, पन्नास हजारांची रोकड आणि भ्रमणध्वनी संच असा ऐवज बळजबरीने लुटला. पोलिसांनी लुटलेल्या मालाची किंमत दोन लाख पंच्याण्णव हजार एवढी सांगितली आहे. दुसऱ्या एका घटनेत करमाळा तालुक्यातील आवाट येथे दत्तात्रय दगडू मोरे, वय वर्ष चोवीस, राहणार पोटेगाव, तालुका करमाळा या तरुणाला देखील दुचाकीवर अडवून पिस्तुलाचा धाक दाखवून अशीच दहशत निर्माण करून दोन तोळे सोन्याचे दागिने लुटून नेल्याचा प्रकार घडला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.